शासकीय निमशासकीय लिपिक संघाची रविवारी राज्यस्तरीय सभा. महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय लिपिक संघाची राज्यस्तरीय सभा उद्या दिनांक 13 रोजी राहुरी येथील पंचायत समिती कार्यालयातील सभागृहात होत आहे, अशी माहिती संघटनेचे राज्याध्यक्ष संतोष जेजूरकर यांनी दिली. जेजूरकर म्हणाले, ही बैठक रविवारी दोन टप्प्यात होणार आहे. सकाळी 10:30 ते 12:30 व 2 ते 4 या वेळेत बैठक होणार आहे. शासकीय व निमशासकीय लिपिकांच्या हितासाठी, हक्कांसाठी व संघटनात्मक बळकटीकरणासाठी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे, असे ते म्हणाले. मुख्य सचिव विशाल परदेशी म्हणाले, लिपिक वर्गाच्या सेवा व प्रशासकीय अडचणींवर चर्चा करण्यात येणार आहे. शासन दरबारी संघाची प्रभावी मांडणी, कर्मचारी हक्कांची जाणीव व मागण्यांचे सशक्त सादरीकरण, संघटना अधिक भक्कम व एकत्रित करण्यासाठीची दिशा या सभेत ठरवण्यात येणार आहे. दरम्यान, महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी संघ व भारतीय मजूर संघ यांच्याशी संघ संलग्न झालेला आहे, असे महिला राज्याध्यक्ष निशा कदम व राज्य उपाध्यक्ष रेश्मा भागवत यांनी सांगितले.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य लिपिक कर्मचारी संघ यांची दिनांक 13/4/25 रोजी सकाळी 10 ते 4 वाजता पंचायत समिती सभागृह, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे सभा आयोजित केलेली आहे. सभेचे उद्दिष्ट आहे, लिपिक कर्मचारी संघ हा महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी संघ व भारतीय मजदूर संघ अशी संलग्न झाल्याने यांची प्रत्यक्ष चर्चा व्हावी ह्या दृष्टिकोनातून व पुढील वाटचाल सुखकर करण्यासाठी व आपले ध्येय उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण करणे हा या पाठीमागचा उद्देश आहे. जेणेकरून लिपिकांवर झालेला आत्तापर्यंतचा चौथ्या वेतन आयोगापासून झालेला अन्याय हा लवकरात लवकर दूर कसा करता येईल व लिपिकांची वेतन त्रुटी हा मूळ विषय जो सर्व लिपिकांना आज आवश्यक वाटतो तो दूर कसा होईल या अनुषंगाने या सभेमधून आपण प्रयत्न करणार आहोत. त्या दृष्टीने आपण दुपारच्या सत्रामध्ये विविध संघटना ज्या लिपिकवर्गीय किंवा इतर संवर्गाच्या असतील त्यांनाही आपण इथे पाचारण केलेलं आहे. जेणेकरून वेगवेगळे निवेदनं वेगवेगळ्या मागण्या न जाता एक निवेदन एक मागणी या दृष्टिकोनातून आपण त्यांनाही पाचारण केलेलं आहे व लिपिकांना या वेळेला साथ द्यावी अशी आपण त्यांना विनंती करत आहोत. तरी जास्तीत जास्त लिपिकांनी बहुसंख्येने राहुरी पंचायत समिती सभागृहात या लिपिक कार्यात सहभागी व्हावे अशी मी सर्वांना विनंती करतो. जय लिपिक, जय संघ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.